भिंगार येथील रिक्षाचालक शेख आवेज बिलाल हा प्रवासी घेऊन बुरानगर येथील मिरावली पहाड येथे गेला असता तेथे पाप्या नामक आणि त्याच्यासोबत दहा ते बारा अनोळखी इसमांनी दांडके आणि रॉडनं तलवारीनं मारहाण करण्यास सुरुवात केली यामध्ये शेख आवेज बिलाल हा मोठ्या प्रमाणात जखमी झाला असून शासकीय रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आहे आणि भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे पहाड़ पे था बैठे लाइटा के अंदर दस बारह जन आए और डायरेक्ट मारना चालू करे रोड से इसके अंदर डंडे सब थे इनके पास पापे था और रोड थे तलवार थे इनके पास पापे के साथ कम से कम दस बारह जन थे नाम इनके मालूम नहीं ये सब पापे ने ले के ये कई पीसे भी नाही वो कल थोड़ा सा वाद होगा था गल्ली का छोकरा था हमारा तो ये उन्ने उसका होगा था चालते का टमाटर कोनी आ गई बीच में मारनी मालूम भी नहीं मैं रिक्शा में पटेला था <स्थाथ>